मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की arogya vibhag bharti दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, arogya vibhag bharti संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात आजची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. लोकमतमध्ये आलेली बातमी बघा, आत्ता पेपर फोडला तर होईल एक कोटींचा दंड. ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा मित्रांनो, विधानसभेत विधेयक सादर करण्यात आलं होतं आणि दहा वर्षांपर्यंतची कैदेची शिक्षेची देखील तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. बघा, शासकीय नोकर भरतीच्या स्पर्धा परीक्षांमध्ये होणारे पेपरफुटी कॉपीसारखे अनुचित प्रकार रोखण्यासाठी कायदा करण्याबाबतचे विधेयक राज्य सरकारने शुक्रवारी विधानसभेत मांडले. महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुसूचित मार्गास प्रतिबंध अधिनियम असे या कायद्याचे नाव असून मंत्री शंभूराज देसाई यांनी विधेयक पटलापुढे ठेवले. पेपरफुटीविरोधात कायदा व्हावा यासाठी लोकमतने वेळोवेळी पाठपुरावा केला होता. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही मागणी लावून धरली होती. गुणवत्ता आधारित निवडीमध्ये आणि शिक्षण व रोजगारात समान संधी सुनिश्चित करण्यासाठी स्पर्धा परीक्षा महत्त्वाची भूमिका बजावते. स्पर्धा परीक्षांमध्ये गैरप्रकार झाल्यामुळे परीक्षांना विलंब होतो आणि परीक्षा रद्द होतात. आता जर आपण पाहिलं तर बघा मित्रांनो, भरपूर वेळा ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेचे त्या ठिकाणी पे पेपर जे आहेत ते फुटलेले आपल्याला पाहायला मिळते आहेत. दोन हजार एकवीसमध्ये देखील अशाच पद्धतीचा प्रकार झाला होता. त्यावेळेस आरोग्य विभागाची परीक्षा या ठिकाणी रद्द करण्याचे नामुष्की सरकारवर ओढवली होती. त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर बघा, अशाच पद्धतीने वेगवेगळे जे काही प्रकार आहेत ते आपल्याला परीक्षांमध्ये पाहायला मिळत होते. भरपूर वेळा परीक्षेची जे काही प्रश्नपत्रिका असेल ती फुटली होती. त्यामुळे मित्रांनो, ह्या ठिकाणी हा जो काही कायदा आहे तो महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी केलेला आहे. आणि यापुढे जर आपण पाहिलं तर बघा, पेपर जर फोडला तर एक कोटींचा दंड होईल आणि दहा वर्षांपर्यंतची कैदेची शिक्षेची तरतूद देखील या मध्ये करण्यात आलेली आहे. बघा, कडक शिक्षेची तरतूद आहे. दोषींना तीन ते पाच वर्षांपर्यंत कारावास आणि दहा लाखांचा दंड होईल. सेवा पुरवठादार दोषी आढळल्यास त्याला एक कोटी रुपयांपर्यंत दंड, मालमत्ता जप्तीचाही अधिकार, तसेच चार वर्षे कोणतीही स्पर्धा परीक्षा घेण्यास प्रतिबंध केला जाणार आहे. म्हणजेच ब्लॅकलिस्ट देखील त्या कंपनीला केला जाणार आहे. त्यानंतर बघा, संस्थेच्या संचालक, व्यवस्थापक किंवा प्रभारी व्यक्ती या कायद्याअंतर्गत दोषी आढळल्यास त्यांना तीन ते दहा वर्षांपर्यंतचा कारावास आणि एक कोटी रुपयांचे दंडाची शिक्षा देखील या ठिकाणी होणार आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीने सदर गुन्हा नकळत घडला होता आणि प्रतिबंध करण्याकरता दक्षता घेतली होती असे सिद्ध केले तर ती व्यक्ती शिक्षेस पात्र असणार नाही अशी तरतूदही यात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कोणत्या परीक्षा कायद्याच्या कक्षेत आहेत तर बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणाऱ्या परीक्षा म्हणजेच एम पी एस सी ज्या काही परीक्षा घेत असते त्या परीक्षा देखील जर त्या ठिकाणी परीक्षेचा पेपर फुटला असेल फुटत असेल तरी देखील तो या कायद्याअंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला जाईल आणि त्यानुसार त्या ठिकाणी कारवाई केली जाणार आहे. त्यानंतर बघा, कोणत्याही प्राधिकरणाने, निवड समितीने, सेवा पुरवठादाराने किंवा शासनाने प्राधिकृत केलेल्या संस्थेने घेतलेल्या परीक्षा, शिक्षक अभियो योग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टी ए आय टी आणि शिक्षक पात्रता चाचणी म्हणजेच टी ई टी परीक्षा या कायद्याअंतर्गत येत आहेत आणि त्यामुळे यानंतर कुठल्याही जर परीक्षेचा पेपर फुटत असेल तर दहा वर्षांपर्यंतची त्या ठिकाणी कारावासाची शिक्षा देखील होऊ शकते आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड देखील होऊ शकतो. संपूर्ण जो काही हा जो काही कायदा आहे हा तुम्ही व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी समजून घेऊ शकता, वाचून घेऊ शकता, तुमच्या अभ्यासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता. आता बघा, यानंतर कोणत्याही परीक्षा असतील तर त्या व्यवस्थितरित्या होऊ शकतात, कारण महाराष्ट्र शासनाने कायदा केलेला आहे आणि या कायद्याची त्या त्या ठिकाणी वचक असेल आणि त्यामुळे कुठल्याही परीक्षा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सुरळीतपणे होऊ शकतात. तर अशा पद्धतीची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.